दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमधील शैक्षणिक वर्ष 2025-26 वर्षाची सुरुवात नवीन विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या स्वागताने करण्यात आली. सोमवारी नवगतांचे स्वागत व त्यांच्या पालकांचे स्वागत शाळेतील ढोलवाद्याच्या पथकाने करण्यात आले. नवगतांचे स्वागत औक्षण करून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय मोहन चव्हाण व हितचिंतक गजानन चंद्रशेखर चव्हाण उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील इतर शाळा 15 जूनपासून सुरू होणार आहेत. शाळेची गुणवत्ता वाढीसाठी, विद्यार्थ्यांना शिक्षकांची ओळख होण्यासाठी, शाळेचे नियम समजवण्यासाठी सोमवार 2 जूनला न्यू इंग्लिश स्कूल मिरज ही शाळा सुरू करण्यात आली आहे. दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण यांनी आलेल्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नवगतांचे स्वागत व त्यांच्या पालकांचे स्वागत करण्याच्या उपक्रमाचे कौतुक सर्व पालकांमधून व समाजातून करण्यात आले. विद्यार्थ्यांची शाळेबद्दलची आस्था वाढवण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे आहे, असे आलेल्या पालकांनी मत व्यक्त केले.